CONGRESSच्या सरचिटणीस प्रियांका गांधींनी उत्तर प्रदेशमधील विविध जागी जाहीर सभा आणि रॅलींमध्ये सहभागी होत आहेत. आज त्या ट्रेनने AYODHYA ला जाणार आहेत. AYODHYA मध्ये त्या सर्वप्रथम हनुमानगढी इथे पूजा करणार आहेत. त्यानंतर साधू संतांची देखील त्या भेट घेतील. पंतप्रधान NARENDRA MODI यांनी केलेल्या नोटाबंदीमुळे झालेलं नुकसान CONGRESSची न्याय योजना भरून काढेल असा दावा राहुल गांधी यांनी केलाय. अर्थव्यवस्थेला चालना आणि 20% गरीब जनतेला अर्थसहाय्य असं दुहेरी लक्ष्य ही योजना साध्य करेल असंही राहुल यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीसाठी CONGRESSने आपली आणखी एक उमेदवार यादी जाहीर केली आहे. यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमधील 31 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. मात्र पुण्यातील उमेदवार अद्यापही घोषित करण्यात आलेला नाहीये. पंतप्रधान NARENDRA MODI यांनी राहुल गांधींवरती टीका करताना त्यांना ए-सॅट म्हणजे रंगभूमीवरील सेट वाटला असा टोला लगावलाय. सेट आणि सॅटमधील फरक न समजणाऱ्यांनी कीव येते असंही पुढे ते म्हणाले. मोदींनी नागरिकांना संबोधित करताना ए-सॅट बद्दल माहिती दिली. त्यावरती राहुल गांधींनी संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचं अभिनंदन करत नरेंद्र मोदींना जागतिक रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. राहुल गांधींच्या या टीकेला नरेंद्र मोदींनी आता उत्तर दिलंय. भाजपचे अध्यक्ष अमित शहा उद्या GANDHINAGAR मधून लोकसभेची उमेदवारी अर्ज भरणार आहेत. पहिल्यांदाच लोकसभा लढवणाऱ्या अमित शहांनी उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी उपस्थित राहावं अशी इच्छा व्यक्त केली. त्यांच्या निमंत्रणावरून उद्धव ठाकरे उद्या GANDHINAGAR मध्ये उपस्थित राहणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शहा अहमदाबादमध्ये 4 किलोमीटरची रथयात्रा देखील काढणार आहेत. लोकसभेच्या विद्यमान 521 खासदारांपैकी 83% कोट्यधीश आहेत, तर 33% खासदारांवरती गुन्हेगारीचे खटले सुरू आहेत. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्मच्या अहवालामध्ये हा तपशील समोर आलाय. संस्थेच्या निरीक्षणानुसार 430 खासदार कोट्यधीश आहेत. यामध्ये भाजपचे 227, CONGRESSचे 37 आणि AIADMKच्या 29 खासदारांचा समावेश आहे. 83% कोट्यधीशांपैकी 32 खासदारांकडे 50 कोटींहून अधिक संपत्ती आहे. सुमारे 45 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शन योजनेला मोदी सरकारने जोरदार धक्का दिलाय. निवृत्त कर्मचाऱ्यांचं पेन्शन 1000हून 2000 करण्याचा निर्णय तुर्तास गुंडाळून ठेवण्यात आला. यासाठी आर्थिक कारण पुढे करण्यात आलंय. केंद्राच्या मदतीविना स्वतःच्या बळावरती वाढीव पेन्शन देण्याएवढा अतिरिक्त निधी EPFO कडे सध्या उपलब्ध नाहीये.
अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांच्यावर टीका करताना सपाचे नेते आणि संभल जिल्ह्याचे प्रदेशाध्यक्ष फिरोज खान यांची जीभ घसरली. जयाप्रदा यांच्या ठुमक्यांमुळे आणि घुंगरूंमुळे रामपूरमधील संध्याकाळ रंगीन करतील असं वादग्रस्त वक्तव्य फिरोज खान यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सतत टीकेची झोड उठवणाऱ्या SHTRUGHN SINHA यांचं भाजपने तिकीट कापल्यानंतर आता सिन्हा यांनी CONGRESSचा हात पकडलाय. SHTRUGHN SINHA यांनी CONGRESS अध्यक्ष राहुल गांधी यांची भेट घेतली. यानंतर CONGRESSचे बिहारमधील प्रमुख नेते शक्ती सिंग गोहिल यांनी SHTRUGHN SINHA हे CONGRESSमध्ये प्रवेश करणार असून ते CONGRESSचे स्टार प्रचारक असतील असं जाहीर केलं. BEGUSARAI लोकसभा मतदारसंघामध्ये कन्हैया कुमारला राष्ट्रवादी CONGRESSचा पाठिंबा असेल अशी माहिती राष्ट्रवादी CONGRESSचे राष्ट्रीय सरचिटणीस DP Tripathi यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली. ज्या ठिकाणी CONGRESS महाआघाडीचे उमेदवार नाहीत तिथे जो योग्य उमेदवार असेल त्या उमेदवाराला मोदींच्या विरोधामध्ये ताकद देणार आहोत असंही त्यांनी म्हटलं.